समाज बांधवांनी समाज संस्कृतीचे जतन करून संस्कृती जोपासली पाहिजे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांचे प्रतिपादन. अखिल भारतीय आदिवासी वारली समाजसेवा संस्था आयोजित आदिवासी वारली समाज वधूवर परिचय मेळावा वाडा भुयाळवाडी येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी वरीलप्रमाणे प्रतिपादन केले. या प्रसंगी वारली समाज सेवा संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय भुयाळ यांच्या संकल्पनेतून गेली 4 वर्ष समाज परिवर्तनाच्या माध्यमातून विविध समाज प्रबोधनपर कार्यक्रम राबवले जातात. त्यातील एक भाग म्हणून आदिवासी वारली समाज वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी पालघर लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले खासदार हेमंत सवरा, डहाणू विधानसभा आमदार विनोद निकोले यांच्यासह विविध मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तर या मेळाव्यात एकूण 47 वधूवरांनी नोंदणी करून उपवर वधूवरांनी एकमेकांच्या आपल्या जोडीदारांच्या संबंधी अपेक्षा संदर्भात माहिती दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश ढोले, बारकू रिंजड, हरिचंद्र खुळात, नरेश रोज, दिलीप भुरकुड, भाऊ नावळे, रतन चोथे, योगेश रिंजड, भगवान वेगवाळे, राजेश वाघात, जयेश बरप, संतोष साठे आदी जिल्हा प्रमुखांनी मेहनत घेतली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन असंख्य आदिवासी पुरस्कार विजेते शिक्षक रवींद्र बुधर यांनी केले. मकरंद बात्रे, मोखाडा.
आपल्या समाजामध्ये वावरत असताना समाजाचं काम पुढे चालण्यासाठी तरुणांना हाक मारतात, परंतु तरुण अशा कार्यक्रमाला आता वधूवरच्या निमित्ताने ठीक आहे, कधी वधू आले कधी वर आले, परंतु कार्यक्रम आपला वारली समाज जागरूक ठेवण्यासाठी ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले त्या सगळ्यांना मी वंदन करतो. आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सन्मान व्यासपीठ, तसं आज मला थोडंसं विधानसभेला उभं राहिल्यानंतर भुयाळ साहेब मला शिंदे साहेबांनी वेळ दिली होती, परंतु.